आजची जी यादी होती ती अंतिम यादी आपण म्हणू शकत नाही.
आता काय की यादी कोल्हापूरच्या सभेमध्ये उद्धवजींनी नाव जाहीर केलं, आज पत्रावर सही केली, उद्या तेच दुसरं पत्र आणू शकतात, त्यामुळे अंतिम येण्याचं काही कारण नाही आहे.
हम्म,
चर्चा चालू आहे, तर हे काही कोर्टात आपण काही ॲफिडेव्हिट दाखल केलेलं नाही आहे. तर आमच्या सर्वांची तीव्र इच्छा आहे की तिथल्या आपल्या पक्षाचा, आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार चांगल्या मतानं विजयी व्हावा, तिचे पुढेही फायदे व्हावेत, कारण तिथे पुढ्याच विधानसभेच्या निवडणुका आहेत.
हम्म.
आणि त्यातून मला वाटतं की सारासार विचार करून युती महाविकास आघाडीचे सर्व नेते योग्य निकाल घेतील. हातकणंगल्याचा दुसरा विषय, तिथेही आमचे काही आग्रही मतं आहेत, तर ती जागा शिवसेनेच्या वाट्याची जागा त्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिलेली आहे.
हम्म,
तिथंही काही थोडंसं आम्हाला थोडं विश्वासात घेतलं गेलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. मुंबईमध्ये किमान दोन जागा तरी काँग्रेस पक्षाला मिळाव्यात आणि त्या मिळताना आमच्या जिंकतील अशाच दिल्या पाहिजेत.
हम्म, हम्म.
उगीच आकडा वाढवण्याकरता देऊन काही उपयोग नाही. जिथं आमची ताकद आहे, जिथं आमचा उमेदवार आहे, अशा ठिकाणी द्यावा अशी आमची मागणी आहे.
दक्षिण मध्य मुंबई तुम्हाला मिळावी अशी भावना आहे, कारण तिथे बघित.
आता ते जागेत मी जात नाही, आम्ही आमची मतं जी आहेत ती आमच्या मित्रपक्षांना कळवलेली आहेत.